नमस्कार, मी डॉक्टर Shrikant Eknath Shinde. मी जरी तुमचा खासदार असलो तरी आधी एक डॉक्टर आहे. म्हणूनच माझ्या या Kalyan Loksabha मतदारसंघातील आरोग्य सुविधा जी आहे ही बळकट झाली पाहिजे, हे जेव्हापासून मी निवडून आलो 2014मध्ये तेव्हापासून ते स्वप्न पाहत आलो. आपल्या सगळ्यांना सांगायला आनंद वाटतो की केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्या दोघांच्या सहयोगामुळे, सहकार्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये ही आरोग्य सुविधा जी आहे आपल्या सगळ्यांसाठी उभी करण्यामध्ये मला यश आलं. नो कॅश काउंटर हॉस्पिटल जे आहे आणि तेही चक्क महापालिकेचं, ते आपल्या या उल्हासनगरमध्ये आम्ही उभं केलं आहे. आपण विचार करत असाल की हे जे ICU आहे हे कुठल्या तरी एका प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये मी आपल्याशी संवाद या ठिकाणी साधतोय, पण आपल्याला मी सांगू इच्छितो हे आमच्या उल्हासनगर महानगरपालिकेचं ICU आहे आणि हे उल्हासनगर महानगरपालिकेचं नो कॅश काउंटर हॉस्पिटल आहे. कारण की नो कॅश काउंटर आणि तेही महापालिकेचं हॉस्पिटल कसं असू शकतं, पण हे संभव जे आहे झालेलं आहे. हे जे 200 बेडचं हॉस्पिटल या ठिकाणी आहे हे साधं सुद्धा हॉस्पिटल आहे. हे हॉस्पिटल जे आहे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आहे. साध्या अपेंडिक्सपासून, डिलिव्हरीपासून ते ब्रेन सर्जरीज असतील किंवा कार्डियक सर्जरीज असतील आणि सगळी ट्रीटमेंट जी आहे तेही मोफत. सुसज्ज असं ICU या ठिकाणी आहे. ऑपरेशन थिएटर्स आपण जर पाहिले तर पूर्णपणे मॉड्युलर, म्हणजे उल्हासनगरच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा कुठल्याही महानगरपालिकेच्या हॉस्पिटलमध्ये कॅथलॅब असेल असं हे हॉस्पिटल या ठिकाणी आहे. आणि हो, या हॉस्पिटलमध्ये जे आहे बाकी हॉस्पिटलसारखं कॅश काउंटर नाही, इकडे इकडे जो आहे आरोग्य सुविधेसाठी भरावा लागणार नाही. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचं स्वप्न आहे की तळागाळातील प्रत्येक व्यक्तीला जे आहे ही आरोग्य सेवा जी आहे ही मोफत कशी मिळेल ह्याच्यासाठी त्यांचे प्रयत्न जे आहेत हे अहोरात्र त्या ठिकाणी सुरू आहेत. कळवा छत्रपती शिवाजी महाराज हॉस्पिटलमध्ये अशा प्रकारच्या कॅशलेस सुविधा देखील या अगोदर सुरू केल्या आहेत. धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नावाने कार्डिओलॉजी आणि युरोलॉजी सेंटर्स देखील आपण उभ्या केलेले आहेत. किडनीचे जे काही विकार असतील त्यांच्यावरचे ज्या काही ट्रीटमेंट्स असतील, सर्जरीज असतील त्या देखील मोफत आपण करतो. कार्डिओलॉजी सेंटर आहे, त्याच्यावरती एन्जिओप्लास्टी, बायपास आणि ज्या काही गोष्टी हार्टशी रिलेटेड असतील ह्या सगळ्या मोफत पण करतो. आजपर्यंत हजारो रुग्णांनी त्याचा फायदा जो आहे तो घेतलेला आहे. माझ्या या कल्याण लोकसभेमध्ये कामगार वर्ग देखील मोठ्या प्रमाणामध्ये राहतो आणि त्याच्यासाठी केंद्राकडे पाठपुरावा करून ESIC hospital जे आहे ते देखील मंजूर करून आणलं. 100 बेडचं ESIC hospital, त्याचबरोबर डोंबिवलीमधील शास्त्रीनगर हॉस्पिटलमध्ये लहान मुलांसाठी PICU असेल, NICU असेल, ते देखील 30 बेडचं हॉस्पिटल जे आहे हे उभं करण्यामध्ये आम्हाला यश मिळालं. अंबरनाथमध्ये एक हॉस्पिटल असेल PPP तत्वावरती, ते देखील आता काही महिन्यांमध्ये बनेल. तर अशा एकंदरीत मोठ्या प्रमाणामध्ये आरोग्य सुविधा ज्या आहेत या देण्यामध्ये आम्हाला या मतदारसंघामध्ये यश आलेलं आहे. पण भविष्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आरोग्य सुविधा ज्या आहेत हे या मतदारसंघातील प्रत्येक नागरिकाला मिळालं पाहिजे. जर कोणी घरामध्ये आजारी पडलं, आउट ऑफ पॉकेट एक्सपेन्स जो आहे तो त्या ठिकाणी होतो आणि त्याच्यासाठी ते प्रिपेअर्ड नसतात. तर भविष्यामध्ये असले नो कॅश काउंटर हॉस्पिटल जे आहेत त्या प्रत्येक शहरामध्ये उभं करण्याची आमचं प्रयत्न आहे आणि नक्कीच ते उभे राहिल्याशिवाय राहणार नाही. डोंबिवलीमध्ये खूप मोठा विषय होता सुतिकागृहाचा. गेले अनेक वर्ष जे सुतिकागृह बंद होतं, त्या सुतिकागृहाच्या ठिकाणी तर सुसज्ज असं कॅन्सर हॉस्पिटल जे आहे, जेणेकरून कॅन्सरवरच्या सगळ्या उपचार जे आहेत हे या सुतिकागृहाच्या जागेवरती होणाऱ्या नवीन हॉस्पिटलमध्ये फ्री ऑफ चार्जमध्ये जे आहे हे ट्रीटमेंट आपण त्या ठिकाणी देऊ शकतो. त्याचं देखील भूमिपूजन जे आहे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री eknathshinde साहेबांच्या हस्ते जे आहे ते ऑलरेडी त्या ठिकाणी झालेले आहे. पुढच्या 1.5 वर्षामध्ये जे आहे हे हॉस्पिटल त्या ठिकाणी बनून तयार होईल, जेणेकरून या मतदारसंघातील एकही व्यक्तीला कॅन्सरची जर ट्रीटमेंट घ्यायची असेल तर त्याला शहर सोडून, हा मतदारसंघ सोडून टाटा कॅन्सर हॉस्पिटलला जे आहे ते जावं लागणार नाही. तर अशा प्रकारचं आरोग्य सुविधा येणाऱ्या काळामध्ये पण देण्याचा प्रयत्न जो आहे आमचा सगळ्यांचा राहील.